की ज्यांची जागा आहे त्यांची स्वप्न तुम्ही का बघता? त्यांची स्वप्न त्यांना बघू द्यात ना.
आमदारांनी एक 16 एकरचा भूखंड डोळ्यासमोर ठेवून त्यांनी एक तिथं एक पत्र हे असं सीएमला दिलं.
हो, त्यांनाच मतदान केलं आणि आम्ही आमच्या डोक्यावर धोंडा पाडून घेतलाय.
आता त्यांना सडनली याच्यात 16-16 एकरमध्ये मला दिसायला लागली.
गिरीश बापट होते, मुक्ता टिळक होत्या, धंगेकर होते, ते आले होते, पण त्यांनी कधी लोकमान्य नगरच्या विकासामध्ये खीळ घालायचा प्रयत्न केलेला नाही.
त्या दोन बिल्डिंग तिकडे झाल्यात, दोन सोसायटी. तुम्हाला दिसतंय का कुठे असुविधा वगैरे इथं काही? ते खोटं बोलतायत.
तुम्ही 200 काय सह्या दाखवताय, मी 500 सह्या त्याच लोकांच्या आणतो.
Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
बिल्डिंगच्या स्लॅबमध्ये आणि पिलरमध्ये उगवलेली ही सगळी झाडं, त्यानंतर वाढलेलं शेवाळ, लटकणाऱ्या वेगवेगळ्या ठिकाणच्या वेली आणि याच्या व्यतिरिक्त ज्या झाडांची मुळं ह्या सगळ्या बिल्डिंगमध्ये गेली आहेत, हे पाहिल्यानंतर एक गोष्ट क्लिअर होते, ते म्हणजे इमारती जीर्ण झाल्याची परिस्थिती आहे. जीर्ण झाल्यानंतर आणखी काय येतं, तर आणखी येतं ते म्हणजे रिकन्स्ट्रक्शन. आणि रिकन्स्ट्रक्शन आणि या सगळ्या म्हणजे जेव्हीचे प्रोजेक्ट्स असतील किंवा म्हाडा असेल किंवा वेगवेगळे विकासक सगळे असतील, या सगळ्यांमधून एक मोठा विषय समोर तो म्हणजे कागदपत्रांचा. माझ्या हातात आत्ता महत्त्वाची कागदपत्र आहेत आणि मी उभा आहे पुण्यातल्या कसबा विधानसभा मतदारसंघातल्या लोकमान्य नगरमध्ये. जवळपास 22 वेगवेगळ्या बिल्डिंग आहेत, एकेकाळी म्हाडाने बांधून दिल्या. त्यानंतर ज्यावेळी आता इथे विकासकांचा मुद्दा येतोय त्यावेळी मात्र वेगळंच गणित समोर येतं आहे. आणि या सगळ्यातून काय झालं तर स्थानिक भाजपचे आमदार hemant rasane यांना इथल्या स्थानिकांनी शेवटी घेराव घातला, त्यांना आक्रमक व्हावं लागलं. आणि ह्या रासनेंच्या संदर्भातलं असं एक पत्र आहे आत्ता माझ्याकडे, बाकी डॉक्युमेंट तर आहेत, आपण यांच्या सगळ्यांशी बोलू की ज्या पत्रानंतर इथली सगळी रिकन्स्ट्रक्शनची आणि ज्या स्वतः कोऑपरेटिव्ह सोसायट्या झाल्यात यांची सगळ्यांची गणितच बदलली आणि अगदी पत्रे लावलेत, कन्स्ट्रक्शन सुरू होईल, पण मंत्रालयातून एक सही झाली आणि हे सगळं गणित थांबलं. पत्र पण आहे माझ्याकडे. मला जरा 2 मिनिटात नक्की काय विषय हा जरा सोप्या भाषेत समजून सांगा आणि त्यानंतर मी आपण सगळ्यांकडे जाऊ.
तर ही तुम्ही जी बिल्डिंग आहे ही 1962ची बिल्डिंग आहे. म्हणजे ह्या बिल्डिंगला जवळजवळ 63 वर्ष झाली. लोकमान्य नगर 61 ते 64च्या दरम्यान बांधलं गेलं. 53 बिल्डिंग आहेत, 53 सोसायटी आहेत. प्रत्येक सोसायट्या रजिस्टर्ड आहेत, प्रत्येक सोसायटीला कन्व्हेन्स डीड झालं आहे म्हाडाबरोबर, आमचं लीज डीड झालेलं आहे, आमचं सेल डीड झालेलं आहे. आणि 9-10पासून ही प्रोसेस सुरू झाली रिडेव्हलपमेंटची आणि 22ला GR final झाला आणि 22पासून ही रिडेव्हलपमेंट व्हायला सुरू झाली. आणि ह्याच्यामध्ये जवळजवळ 40 ते 45 बिल्डिंग अशा आहेत की त्यांचं विकासकाकडे गेलेलं आहे आणि पुनर्विकासाचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्या ज्या स्टेजेस आहेत त्यातल्या त्यात तो 2 बिल्डिंग तर आहेत ना दिवाळीत पोझिशनला आहेत. त्याच्यामधले 4 बिल्डिंग आहेत, त्याची महानगरपालिकेमध्ये प्लॅन सँक्शनिंगला आहे, त्या म्हणजे त्याच्यामध्ये म्हाडानी अप्रुव्हल त्यांचं केलं प्रस्तावाचं, त्याच्यानंतर त्यांना NOC दिली, प्रीमियम दिला, सगळं दिलं आणि एवढं टेक्निकली स्ट्रॉंग सगळे चांगलं काम चालू असताना आणि हा जो 2022चा GR आहे त्या 22च्या GRनुसारच आम्ही करतोय ना, ह्या GRनुसार. आणि त्या GRमध्ये काय उल्लेख केलेला आहे माहिती आहे का, की या GRमध्ये सामूहिक विकास करणं अवघड आहे, कारण एवढी लोकं एकत्र आणणं अवघड असतं, त्यामुळे सामूहिक विकास बाजूला ठेवू आणि एकलवर आपण जाऊ. एकलमध्ये सभासद मर्यादित असतात आणि त्याच्यामुळं विकास फास्ट होईल. ह्या मुद्द्याला आता परत छेद देण्याचं काम मे महिन्यापासून सुरू आहे. आणि आम्ही जे बोलतोय सातत्याने इथं म्हाडाला भेटलेलो आहे, त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेले आहेत आणि सातत्याने याचा पाठपुरावा चालू आहे की हा कसला स्थगिती, याला काय अर्थ आहे.
थोडक्यात समजून घ्या, 60च्या दशकानंतर म्हाडाने हे सगळं डेव्हलप केलं, जी स्वतः एक ऑथॉरिटी कन्स्ट्रक्शनची गव्हर्नमेंटची म्हाडाची, एनिवे त्यांनी कन्स्ट्रक्ट केलं. त्यानंतर कालांतराने इथे सगळ्या स्वतः गृहनिर्माण सोसायटी आहेत त्या सगळ्या स्थापन झाल्या. आणि ऑब्व्हियस आहे की सहकारी गृहनिर्माण आहे ना, ती असल्यामुळे विकास त्याचा करायचा की नाही करायचा ही सगळी सोसायटी मिळून निर्णय घेते. कारण सहकाराचा निर्णयच हा सांगतो की आपापली लोकं एकमेकांसोबत येऊ शकतात आणि त्यांनी कुठे राहायचं, कसं राहायचं आणि त्यांनी कोणाला सोबत घ्यायचं, ह्याच्या सहकाराचे नियम अगदी स्पष्ट आहेत. ते झाल्यानंतर ज्यावेळी आज हे रिकन्स्ट्रक्शनला जाणार आहे त्यावेळी मात्र आमदारांच्या एका सहीच्या पत्राने सगळं लफडं झालंय. काय झालं नक्की?
हां, त्यावेळेस आमदार त्यांच्या म्हणण्यानुसार की मे महिन्यामध्ये त्यांनी पत्र दिलं, 15 मेला CMला पत्र दिलं की हे माझं स्वप्न आहे, माझा 14 प्रोजेक्ट करायचे आहेत, 14 प्रोजेक्ट करायचे 14 मेला.
14 मेला पत्र.
त्यांनी CMला एक पत्र दिलं की इथं रस्ते नाही आहेत, इथं अजून चांगले दर्जेदार रस्ते वगैरे वगैरे, इथं सुविधा नाही आहेत अशा अर्थाने. आता त्याला काहीच अर्थ नाही. इथंच तुम्ही बघताय की इथं रस्ते चांगले आहेत, सुविधा सगळ्याच सुविधा आहेत, पाण्याच्या आहेत, ड्रेनेजच्या आहेत, इथे हे पण आहे जॉगिंग पार्क वगैरे सगळं चांगलं आहे. आमदारांनी एक 16 एकरचा भूखंड डोळ्यासमोर ठेवून त्यांनी एक तिथं एक पत्र हे असं CMला दिलं. CMनी फक्त त्याच्यावर सही केली, स्थगिती द्यावी, अशामुळे ती स्थगिती मिळालेली आहे. याच्यात CMनी कुठल्याही प्रकारचं पत्र दिलेलं नाही म्हाडाला, म्हाडानी सुद्धा आम्हाला दिलेलं नाही, ते फक्त तोंडी आहे की स्थगिती म्हणून. याच्यात कुठलीही कायदेशीर प्रक्रिया नाही आणि हे फक्त 16 एकर भूखंड डोळ्यासमोर ठेवूनच केलेला प्रकार.
थोडक्यात इथे सगळ्या रिकन्स्ट्रक्शनला किंवा तुम्ही वेगवेगळे जी लोक आहेत त्यांनी दिले आहेत, बिल्डरसोबत तुमचे ॲग्रीमेंट झाले असतील, म्हाडाला तुम्ही त्याचे पैसे दिले असतील आणि जो विकासक आहे जो तुम्ही डिसाईड केलेला असेल एकमताने तो आला, त्याने कन्स्ट्रक्शनला सुरुवात केली आणि त्यानंतर आता सगळ्यावरती स्टे आलाय.
बरोबर, सगळ्यावर त्यावर प्रत्येक 2 बिल्डिंग, 3 बिल्डिंग, 4 बिल्डिंगनी मिळून आपापला विकासक असे 12 वगैरे साधारण अंदाजे विकासक आहेत.
एकदा एकदा पत्र बघू, पत्रातली भाषा बघू आणि त्यानंतर मग त्याच्या मागे हेतू काय आणि नक्की नागरिकांचं काय म्हणणं ते बघू.
आमदारांनी hemant rasane पत्र लिहिलं, त्यामध्ये म्हटलं की मुख्यमंत्र्यांना त्यांनी असं म्हटलेलं आहे की pune शहरातील अत्यंत महत्त्वाच्या घनदाट लोकवस्ती असलेल्या लोकमान्य नगर परिसरामध्ये म्हाडा प्रकल्पांतर्गत तो येतो. त्यानंतर ही 16.5 एकर जमीन असून 16.5 असं त्यांनी उल्लेख केलेला आहे. ही जमीन असून एकसंध नियोजनाअभावी तुकड्यांमध्ये पुनर्विकास सुरू आहे. यामुळे संपूर्ण परिसराचा विकास अर्धवट राहिला आहे आणि त्यामुळे नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा, सुरक्षित सुसज्ज निवास, चांगल्या दर्जाच्या आणि पर्यावरणपूरक परिसर मिळण्यामध्ये अडथळे निर्माण झाले आहेत. त्यामुळे याला आधी मान्यता देण्यात आली होती, तर त्यानंतर नियोजनबद्ध म्हणजे क्लस्टर प्लॅनिंग साधारण आमदारांच्या डोक्यात असावं. बरं, पत्रातली भाषा तरी चांगली दिसते की तुमच्या हिताची दिसते, मग काय आलं?
आता त्याच्यामध्ये असं आहे की त्या पत्रातली भाषा तुम्हीच आत्ता सांगितली की छोटे विकासक आल्यामुळे इथं असुविधा निर्माण झाल्यात असं आमदार म्हणतोय. त्या दोन बिल्डिंग तिकडे झाल्यात, दोन सोसायटी. तुम्हाला दिसतंय का कुठे असुविधा वगैरे इथं काही? ते खोटं बोलतायत, पूर्णपणे खोटं आहे. पर्यटन
त्यांनी का स्टे आणलं म्हणजे मला हे त्यांच्या मतदारसंघातला विषय, मग काय स्टे आणलं?
कुठला तरी एक बिल्डर पाहिजे असेल त्यांना, एकच बिल्डर सगळ्याचा, काय जे असेल ते हजारो कोटीचा प्लॉट आहे इथं. हे सोपं आहे ना, याच्यात काय लपून नाही राहिलेलं. जर छोटे छोटे आता प्रभात रोडला एक बंगला नाही होत, तिकडं बिल्डिंग बंगला पाडून बिल्डिंग होतो 10,000चा प्लॉट, मग तिथं काय असुविधा तयार होतात का? प्रभात रोडपेक्षा हे रोड मोठे आहेत, तुम्ही बघा गल्ली नंबर प्रभात रोडच्या सगळ्या. त्याच्यामुळे हे सगळं खोटं बोलतायत. फक्त 10-16 एकर चा भूखंडासाठी हजारो कोटीच्या पैशासाठी हे सगळं चाललंय. तुम्हाला दिसतंय अजून समजा इथं दोन बिल्डिंग झाली तर इथं दोन बिल्डिंग मिळून जर सोसायटी झाली तर तिथं काय असुविधा होणार आहेत? कॉर्पोरेशनच्या प्लॅनप्रमाणेच सगळं होणार ना.
काय झालं? तुमच्याशी बोलणं झालं होतं? तुमचं घर आहे ना इथे 48 नंबरमध्ये, मग तुम्हाला तर रिकन्स्ट्रक्शन द्यायचंय का?
48 नंबरमध्ये. आम्हाला द्यायचंच आहे, पण आम्ही त्यांनी आम्हाला विचारलंच नाहीये.
हां,
एकत्रित करण्याचं सगळ्यांची संमती घ्यायला नको का? सर्व चेअरमन सेक्रेटरी एकत्र बोलवून त्यांनी हा निर्णय घ्यायला हवा होता. आपापला निर्णय कसा घेऊ शकतात?
मग आमदारांकडे कोण जाऊन आलं तुमच्यातलं? आमदारांकडे गेले का तुम्ही? या, काय झालं?
मी स्वतः काही लोकांबरोबर 3 महिन्यापूर्वी जाऊन आलो होतो. त्यांनी आमचं निवेदन घेण्यास पण नकार दिला.
बरं,
आम्ही त्यांना सांगितलं आमच्याकडे जवळजवळ 35 बिल्डिंगच्या सह्या आहेत की आम्हाला आमचा विकास स्वतः करू द्या, आम्ही त्याच्यासाठी समर्थ आहोत. तर ते म्हणाले सह्या वगैरे काय मला दाखवू नका, ते सह्या कशा आणायच्या ते मला माहिती आहे.
त्यांना माहिती कसं आहे का शाण्याची? त्यांना माहिती असं म्हटलं आहे का?
हां,
असं तेव्हा ते म्हणाले, त्यावेळेला मी नव्हतो.
काय होते त्यांना तेव्हा ते म्हणाले, मग त्यानंतरच झालं की काय?
त्यानंतर काय झालं त्यानंतर?
पण ह्याच्यावर सही आहे ना,
नाही नाही,
हो नाही, हे पत्र आधीच आहे.
हा हा, मग
त्याच्यानंतर हे लोक काही गेले होते आणि
त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो.
त्याच्यानंतर काय झालं?
त्याच्यानंतर परत काय नाही, ते सगळं प्रकरण थंडावलेलं, म्हणजे आमच्याकडनं तयारी सुरू होती, आम्ही सगळे एकत्र आलो आणि आत्ता जो आम्ही आमदारांना भेटलो ते आता 2 दिवसापूर्वी आम्ही जाऊन आलो, तेव्हा आम्ही पहिल्यांदा सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे आमचं निवेदन त्यांच्या पुढे मांडलं, त्यांच्याशी चर्चा केली.
हा,
आमच्यातल्या 4 जणांनी मग वेगळी चर्चा त्यांच्याबरोबर केली आणि सगळा विषय त्यांच्या कानावरती सगळं नीट सांगितलं समजावून. त्यामुळे आमची तशी इंटरॅक्शन ही आत्ता पहिल्यांदा झालेली आहे. मुद्दा असा आहे आणि की ह्याच्यामध्ये आता एका स्टेजला गेल्यानंतर पुढे आता तुम्ही एकत्रित पुनर्विकासाकडे परत मागे जाणं शक्य नाही आहे. जर का हे करायचं होतं तर ते 4-5 वर्षापूर्वी जेव्हा सगळी चर्चा सुरू झालेली होती त्याच वेळेला हे समजा केलं असतं तर कदाचित काहीतरी वेगळं घडलं असतं. पण आता तुम्ही असं कसं म्हणता, तेव्हा आमदार नव्हते ते, पण गव्हर्नमेंटने हे करायला पाहिजे होतं.
4-5 वर्षापूर्वी ते आमदार नव्हते ना, त्यामुळे असेल ते, नाही का? बोला.
आणि आम्हाला ते भेटले 4-5 दिवसापूर्वी. हे पण का भेटले तुम्हाला सांगतो. अख्खा लोकमान्यनगरमधनं 150 ते 200 लोकं आली होती, 50 ते 100 बायका होत्या, मोर्चा नेला, घोषणाबाजी केली, म्हणून त्यांनी आम्हाला भेटले.
मोर्चाची वेळ का आली म्हणजे इतकं एक्स्ट्रीम का झालं?
ते सांगतो, हे जे आहेत काही सर, हे काही जे लोक आहेत, हे जे जेव्हा त्यांना भेटायला गेले तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही 200 काय सह्या दाखवताय, मी 500 सह्या त्याच लोकांच्या आणतो
नाही, कारण त्यांच्याकडून रिस्पॉन्सच नव्हता
बरं,
आणि मला काही तुमचं निवेदन वगैरे घ्यायचं नाही, हे त्यांनी सांगितलं.
त्यांनी निवेदन घेतलं नाही
आणि ह्या भाषेत त्यांना उडवून लावलं. म्हणून मग आंदोलनाची वेळ आली.
नंतरची वेळ आली,
आंदोलनाची वेळ का आली? याच्यामुळे आली.
कारण त्यांच्याकडून त्यांनी कधीच काही पुढाकार घेऊन विचारलं नाहीये.
आणि दुसरा हा विषय आहे की आतापर्यंत ते इथे आले, मी बसलो वगैरे म्हणतात, कोणाशी अप्रोच झाले ते?
कोणाला.
कोणाशीच नाही.
नाही झाले,
की हे अख्खं करायचं आहे ह्याच्या आधी हा स्टे आणला,
पण तत्काळ जाऊन स्टे आणलाय की त्यांनी.
त्यांनी स्टे आणण्यापुरतच ते अप्रोच झाले,
पण तो पण अप्रोच झाले बस.
ती
त्यांनी
आणि
एफिशियन्सी मात्र दिसली.
सोसायटीला ते अप्रोच झालेलेच नाहीयेत कुठल्याही.
ते पण तुम्ही जर बघाल ते फक्त मुख्यमंत्र्यांना त्यांनी सांगितलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांनी फक्त रिमार्क लिहिलेला आहे. आम्हाला आत्तापर्यंत सगळे बिल्डरनी
पुढील आदेशापर्यंत स्थगिती द्यावी
पुढील
हां
म्हटलं की
आदेशापर्यंत स्थगिती द्यावी.
स्थगिती द्यावी आणि हे आम्हाला कळवायला पाहिजे, तेही नाही कळवलेलं कोणाला.
तुम्हाला नाही कळलं?
आम्हाला नाही कळवलं हे, हे आमच्याकडे लेटर आलं नंतर
बिल्डरनी पैसे भरले साहेब, 5 करोड ते 8 करोड पैसे भरलेत बिल्डरनी.
किती भरले पैसे?
कुठून कुठून.
5 करोड ते 8 करोड तुम्हाला सांगतो, हिशोब पण सांगतो की म्हाडाचा प्रीमियम साधारण 1.75 ते 2 करोड असतो.
हा
त्याच्यानंतर PMCचं ड्रॉइंगचं जे आहे किंवा त्याचा जो ॲडिशनल FSI मिळतो हां त्याला 70 एक लाख रुपये असतात.
बरोबर, आर्किटेक्ट बघायला लागणार.
स्टॅम्प ड्युटी 2 करोडच्या आसपास असते. आणि सगळ्या सोसायट्या मर्ज कराव्या लागतात तुम्हाला, कारण एकेका सोसायटीला जेव्हा एकत्र जाता हां तर मर्ज व्हायला लागतं.
बरोबर बरोबर, प्रत्येकाचं नाही होत मग.
ह्या सगळ्या प्रोसेसला आम्ही 2 वर्ष यांच्या GR नंतरच सुरुवात केली. आणि हे सगळं करत असताना आता त्यांना सडनली याच्यात 16-16 एकरमध्ये मला दिसायला लागली.
मला दिसते
हो, कारण तुम्ही मला सांगा, आधी येऊन त्यांनी सांगायला पाहिजे होतं.
काय? मला दिसते काय दिसतंय काय?
नाही, आता ते त्यांनाच माहिती काय दिसतंय. पण तुम्ही जसं मगाशी म्हणालात की 4-5 वर्षापूर्वी ते आमदार नव्हते, पण याच्या आधी जे इथं आमदार होते, गिरीश बापट होते, मुक्ता टिळक होत्या, धंगेकर होते, ते आले होते, पण त्यांनी कधी लोकमान्य नगरच्या विकासामध्ये खीळ घालायचा प्रयत्न केलेला नाही.
तुम्हाला अंदाज असेल. बरोबर, मग ते आले होते का ते? ओके, म्हणजे हा खीळ घातली, स्टे आणलाय.
म्हणजे ही आता खीळ घातलीच आहे. मला तुम्ही सांगा, 803 सदनिका धारक आहेत, प्रत्येक सोसायटी आपापली स्वयंविकासाचा प्रयत्न करते. मग आज अचानक त्यांना असं का वाटतं की पुनर्विकास एकत्रित केला तरच इथला विकास होऊ शकतो? असं काही नाही, आजूबाजूला बाकीच्या सोसायट्यांचा विकास चालू आहे ना, मग त्या काय एकत्रित पुनर्विकास करतायत का? मग त्याच्यामुळे काही अडचण येते का? अजिबात नाही. तुम्ही कोणाचेही कन्सेंट घेतले नाहीत, तुम्ही कोणालाही विचारात घेतले नाही, तुम्ही कोणाची चर्चा केली नाहीत. अचानक तुम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिता, मुख्यमंत्री त्याच्यावरती स्थगिती आणतात, भले ती तात्पुरती असू दे, पण हे किती योग्य आहे?
यावरून लक्षात आलं, एक व्हेरी इंटरेस्टिंग <laughs> गोष्ट अशी आहे सगळ्यातली की सध्या हाऊसिंग एकनाथ शिंदेकडे, मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अधिकारामध्ये म्हाडाच्या संदर्भातले म्हाडाला त्यांनी आदेश दिले क्लिअरमध्ये, याच्यावरती नोट आहे डायरेक्ट की म्हाडा पुढील आदेशापर्यंत त्यांनी स्थगिती द्यावी आणि त्यानंतर स्थगिती आली. बरं, मला हे सांगा कोणतरी म्हाडाकडून आली का स्थगिती?
आम्हाला तरी काही लेटर आलेलं नाहीये,
आम्हाला अद्याप काहीच नाही,
अजिबात
म्हाडाकडून नाही आली.
काही लेटर आलेलं नाहीये म्हाडाकडनं.
काहीच नाही आलं, ऑफिशियली काही नाही.
हे बघा, आमच्या सोसायटीचा प्लॅन म्हाडाकडनं क्लिअर होऊन म्हाडाचा आम्ही प्रीमियम भरलेला आहे, तिथनं NOC मिळाली आहे.
तुम्ही एक हां बोला.
कॉर्पोरेशनला आमच्या सोसायटीचा प्लॅन सँक्शनसाठी आहे, तो कदाचित सँक्शनही झाला असेल, पण आम्हाला अजून दिला नाही आहे. का तर स्थगिती आली आहे. अरे लेटर तर दाखवा तुम्ही, काय स्थगिती आली आहे? आम्हाला सोसायटीला काहीच कळवलं नाही आहे.
सोसायटीला कळवायला तर पाहिजे.
आम्ही इतके वर्ष, तो जेव्हा 2022चा GR आला तेव्हापासून आम्ही आमच्या रिडेव्हलपमेंटसाठीचं काम सुरू केलं. लोक एकत्र आणायलाच इतके वर्ष गेली आणि आता एकदम लास्ट स्टेजला असताना तुम्ही अचानक उठता आणि स्थगिती बसवता.
हे मला हेच म्हणायचं त्याच्यामध्ये की म्हाडाचं तर स्थगितीचं लेटर नाही आणि लेटर आले मुख्यमंत्र्यांकडून, कसं काय?
आणि
आता हे त्यांनाच माहिती ना, म्हाडाने द्यायला पाहिजे ना, मुख्यमंत्र्यांनी द्यायचं काही कारणच नाही आहे. म्हाडाने काही कळवलेलं नाही ना कॉर्पोरेशननी. आमचं तर प्लॅन कॉर्पोरेशनमध्ये, आम्ही दोघं एकाच सोसायटीत आहोत, मग त्यांनी कळवणं त्यांचं काम आहे ना ऑथॉरिटीचं.
म्हणजे म्हाडाने स्टे आणलाय आणि आमदार तिकडे मुख्यमंत्र्यांकडे गेले आणि तिथूनही नाही झाले.
एवढंच फक्त चालू आहे, परस्पर कारभार चालू आहे. ना सोसायटीला कन्सर्न घेतली आहे, ना सोसायटीची चर्चा केली आहे, ना कुठल्या गोष्टींचं लिगल काही फॉर्मल म्हणजे लिगल फॉर्मॅलिटी न करता परस्पर हुकुमशाही केली यांनी.
लीगली जे करायचं ते फक्त सोसायटीजनी करायचं आणि सरकारनी आणि आमदार खासदारांनी काही केलेलं आम्ही चालवून घ्यायचं, हा कसला न्याय झाला?
काही केलेलं चालतं.
म्हणजे असं झालंय की आम्ही मतदान ज्यांना दिलंय
आता मतदान वेळेस विचार करायला लागेल ना.
हो, 100 वेळा विचार करावा, आम्हालाच प्रश्न पडला आहे.
ते आम्ही बरोबर केलंय की नाही असा आम्हालाच प्रश्न पडायला लागलाय आता.
आणि इथल्या सगळ्यांनी मतदान केलंय त्यांना, असंही नाही की कोणी केलं नाहीये.
हा ओके, म्हणजे केलंय तुम्ही त्यांनाच मतदान केलंय.
हो, त्यांनाच मतदान केलं आणि आम्ही आमच्या डोक्यावर धोंडा पाडून घेतलाय, अगदी खरंच धोंडा पाडून घेतलाय आणि जीव मुठीत घेऊन राहतोय आता आम्ही तिथे.
असं झालंय.
कधी बिल्डिंग पडेल तर त्याला जबाबदार कोण?
त्यांना सांग
कोणी गेलं ह्यातलं, एखादी बिल्डिंग कोसळली, त्यातली जीवितहानी झाली तर त्याला जबाबदार कोण? मुख्यमंत्री, आमदार का कोण? हे तर सगळ्यांनी विचार त्यांनी करायलाच पाहिजे. आणि या ना आमच्या समोर बसा, कुठल्या बेसवर तुम्ही स्थगिती आणली? सगळ्यांचं व्यवस्थित काम चालू आहे, शाळा आहे, हॉस्पिटल आहे, सगळं काही आमच्या इथे सुंदर आहे, सर्व गुणसंपन्न अशी आमची कॉलनी आहे आणि सगळे आम्ही एक आहोत हे नक्की आहे.
सर्व रोड व्यवस्थित आहे.
मला एक विचारायचं आहे, म्हणजे काय आमदारांच्या खांद्यावरून कोणी गोळी चालवत ते काय असं काय आहे की काय तुम्हाला वाटतंय का?
नक्कीच ना, नक्कीच. सरकारला प्रश्न तेच विचारायचे आम्हाला की ज्यांची जागा आहे त्यांची स्वप्न तुम्ही का बघता? त्यांची स्वप्न त्यांना बघू द्यात ना. आणि त्यांना काहीही न विचारता, त्यांची कन्सेंट न घेता तुम्ही कुठल्या बेसिसवर स्थगिती आणता? स्थानिक नागरिकांना तुम्ही विचारलं का तुमच्या काय ते जे म्हणताय ड्रीम प्रोजेक्ट करायचं आहे, गरज नाही आहे. इथे हाकेच्या अंतरावर आम्हाला सगळ्या गोष्टी आहेत, आमचे रस्ते सुसज्ज आहेत.
तुमची पण गेली का तिकडे?
हो, आणि इतके स्टे आहे, मग इतके वेळ, इतके दिवस सरकार झोपलं होतं का?
आणि स्टे आता
आमचे प्लॅन सँक्शन करताना, आम्हाला NOC देताना, आमच्या बिल्डिंग जुलैमध्ये वेकंट होणार होत्या, तोपर्यंत सरकार काय करत होतं?
आमची सप्टेंबरमध्ये.
तुमची सप्टेंबरमध्ये.
हो.
सो आमदारांच्या एका लेटरवर स्थगिती आणता, 6 महिने झाले, नागरिक तुम्हाला भेटायचा प्रयत्न करतायत, आंदोलनं करतायत, तरीही तुम्ही त्याला काहीही प्रत्युत्तर देत नाही आहात, त्यांच्यापर्यंत येत नाही आहात.
नाही भेटत, नाही भेटत,
आणि मग कसली तुमची नागरिकांची आम्ही सुविधा बघतोय, ड्रीम प्रोजेक्ट बघतोय?
नाही तसं नाही. हा बोला.
काय साहेब, बिल्डिंग पडतायत आज, डोक्यावरती सिमेंट पडतंय, ही आजची परिस्थिती आहे.
हा मी दाखवतो ना किती जीर्ण झाल्यात बिल्डिंग, हे दिसतंय.
नाही पण उद्या समजा काही झालं तर पहिले जबाबदारी येते सोसायटीचे चेअरमॅन, सेक्रेटरी, ट्रेजररवरती.
बरोबर
हां, त्यांच्यावरती सगळा पहिले होणार, ते आतमध्ये जाणार. आणि मग आता आज त्या सोसायटीच्या चेअरमॅन, सेक्रेटरी, ट्रेजररनी सगळं प्रॉपर केलेलं आहे, त्यांच्यात काही चूक नसताना आज ती धोकादायक बिल्डिंग आहे आणि PMC आणि म्हाडानी सांगितले की धोकादायक आहे, पत्र पाठवलेत तशी. आता जर काही तिथे झालं तर मग कोण जबाबदार? आणि आता आम्ही थांबलेलो नाही आहे, आम्ही आमचं पूर्ण दिलेलं आहे, सगळे प्रॉपर क्लिअर डॉक्युमेंटेशन सगळं झाल्यानंतर सुद्धा थांबवलं जातं आहे आणि मग जबाबदारी सगळी सोसायटीवरती.
बरोबर. आणि स्टे त्यांनी आणला त्यांनी.
हां, स्वप्न मात्र दुसरी.
ओ मला म्हणायचं की इतके इन्स्टंट लगेच आमदारांच्या सांगण्यानुसार मुख्यमंत्र्यांनी स्टे पण आणला, काय नक्की काय दिसतंय? मुख्यमंत्र्यांचा इंटरेस्ट आहे की काय?
त्यांचं ठरलेलं असेल काहीतरी अख्ख्या, म्हणजे ह्या आहे, त्यांनी स्टे दिला म्हणजे फक्त सही दिली.
स्टे दिली.
त्यांनी मुख्यमंत्र्यांनी म्हाडाला पत्र दिलेलं नाहीये, अजून नाही दिलेलं, अधिसूचना काढलेलं नाही, कॅबिनेटमध्ये ठरवलं काही नाही, फक्त याच्यावर म्हाडाने आम्हाला फक्त हे केलं.
ओके, ते नाहीच दिलं अजून. हा ते दिसतंय.
आता त्यांची आमच्या माहितीप्रमाणे किंवा अंदाजाप्रमाणे त्यांची एक ती लिटमस टेस्ट असेल, त्यांनी एक आपलं हितं काय नागरिक बोलतायत ते बघू आधी, समजा नागरिक इथं काही बोलले नाही तर हितलं आपण हे सगळं पुढे आपल्या ताब्यात देऊ, आपल्या माहितीच्या बिल्डरला देऊ आणि असं अख्ख्या पुण्यात करू.
बरं, हा
पुण्यात म्हाडाच्या प्रचंड जागा आहेत, गोखलेनगर आहे, शास्त्रीनगर आहे, मुकुंदनगर आहे, हे सगळं हे स्टंट आहे, फक्त तेवढ्यापुरतं करायचं.
नाही, इकडचे नोकरदार लोक आहेत हो.
काही अंगावर आलं तर हातवर करायचे, नाहीतर मग आपण आपले आहेत लोढा बिल्डर, अदानी बिल्डर, अजून कोण बिल्डर घुसवायचे त्याच्यात. पण ह्याच्यामध्ये आम्ही जे बिल्डर, मी मगाशी एक तिकडे सांगितलं होतं की आता समजा बिल्डर जे आम्ही 10-12 नेमलेत ते बिल्डर जर कोर्टात गेले तर मरण कुणाचं होईल? कारण बिल्डर आणि राज्य शासन भांडत बसेल वर्षानुवर्ष, डोक्यावर सिमेंट आमच्या पडेल, छत आमच्यावर पडेल, आम्हाला इथून पळून जायला लागेल. आणि पळून जाऊन आम्ही सगळे मध्यमवर्गीय आहोत, सगळे अगदी झिरोतनं आलेले 4-4 पिढी इथं राहतोय.
पत्रातली भाषा चांगली असली तरी आमदारांचा हेतू चांगला नाही असं तुमचं म्हणणं आहे.
सगळ्यांचाच येतो, आमदार काय सीएमचा हेतू कुठं चांगला आहे? त्यांनी काय विचार केला का? फक्त 2 मिनिटात हे केलं. विचार सीएमचा हेतू चांगला असता तर त्यांनी इथं लोकांना बोलवलं असतं, मिटिंग घेतली असती मंत्रालयात, किंवा 4 म्हाडाला ऑफिशियली दिलं असतं. त्यांचा कुठं हेतू चांगला आहे? यांचा प्रॉब्लेम तर फारच वेगळा आहे. यांच्या प्रॉब्लेमला कॉर्पोरेशन कसं काय स्थगिती देऊ शकते?
याच्यावर कसे काय स्थगिती देऊ शकते कॉर्पोरेशन? हे कॉर्पोरेशनला आहे का? हे म्हाडाला आहे. मग कॉर्पोरेशन कसं कुठल्या अधिकारावर स्थगिती देते? कॉर्पोरेशननी इलिगल म्हणजे न सांगता त्याच्यावर स्थगिती दिली. यांच्या इतका मोठा प्रॉब्लेम आहे तो तर फार 2 मिनिटात सॉल्व्ह होईल कोर्टात गेल्यावर.
सगळ्याच यंत्रणा
सगळ्या भ्रष्ट करून ठेवल्यात.
नाही आणि इकडची लोक काय अगदी भांडणं आणि तोडफोड आणि
ठीक आहे, ठीक आहे. हा एक, हा तुमचा काय मुद्दा एकदम?
त्याच्यात अजून एक विषय झाला होता की इथे जे म्हणतात ना रासने साहेब की माझ्याकडे दुसऱ्या पद्धतीने पण लोकं आली होती एकल, तर त्यांनी जो बिल्डर अपॉइंट केला होता SSK developer, तुम्ही जर आता बातमी तुमच्याच न्यूज चॅनलवर पण बघितली मी बातमी की त्याचं काय चाललेलं आहे,
काय झालं?
ED आणि हे सगळं पेपर तुमच्या न्यूज चॅनलवर बघितलं मी की EDची केस चालू आहे, इन्कम टॅक्सची चालू आहे. मग हे जे तुम्हाला आणला आला तुम्ही जो डेव्हलपर आहे हा तुम्ही असा बघून आणला आहे आमच्याकरता, आणि आता कधी आणि का नाही नाही प्रॉब्लेम हा झाला की त्यांनी कधीच आमच्याशी अप्रोच नाही केला, त्यांनी अप्रोच न करताच त्यांचं सगळं काम चाललं आहे.
SSK सोबत काय प्रॉब्लेम झालाय मग? बरं,
त्यांनी SSK 980 देत होता, फसवत होता. म्हणजे आज जे आम्हाला आमच्या सगळ्या आम्हाला कॉन्टॅक्ट केलाच नाही त्यांनी, पण सगळ्या इथं तो फसवत होता. 980 देत होता स्क्वेअर फीट हे कार्पेट, आणि आम्हाला जे आता प्रायव्हेट 2 बिल्डिंग किंवा 4 बिल्डिंगनी मिळून दिलंय ते जवळपास 1150 1250 आहे. किती मोठी तफावत आहे बघा. कोण जाईल SSK कडे?
तुम्हाला सांगतो 2 मिनिटं एक विषय सांगतो तुम्हाला की SSK जसं 22ला GR आला, SSK नावाचा बिल्डर इथं आला आणि SSK बिल्डरचं सातत्याने त्यांनी प्रेझेंटेशन घेतलं, सगळ्या लोकमान्य नगरला एकत्र आणलं आणि त्याचा एकच प्रपोजल होतं की मला अखंड लोकमान्य नगर एकच क्लस्टर करायचा आहे आणि हा क्लस्टर करायचा आणि तो 22 पासून प्रयत्न करतोय, ते मे महिन्यापर्यंत प्रयत्न करत होता.
क्लस्टर.
मीनवाईल ह्या प्रक्रियेमध्ये काय झालं माहिती आहे का, ह्या प्रत्येक आम्ही जे जे सोसायट्या होत्या त्यांचे छोटे छोटे क्लस्टर झाले आणि आम्ही विकासकाकडे जायला लागलो आणि आम्ही आमची ॲग्रीमेंट करायला लागलो, सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या. पण ह्या याच्यामध्ये ही जी 42, 43, 44 आणि 45 बिल्डिंग आहे ना, हिने प्रीमियम भरला, नंतर NOC घेतली आणि ज्या वेळेस प्लॅन सँक्शनिंगला दिला त्यावेळेस हितनं निरोप गेला की SSKच्या हाताबाहेर सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, तर SSKकडनं काढून घेतलं गेलं पाहिजे. SSK पण गेला, मला आता हे कंट्रोलमध्ये होत नाही आहे आणि ही जर 42, 43 जर सँक्शन झाला तर आपल्या हातातनं लोकमान्य नगर जात आहे. हे कळाल्यानंतर 22ला पत्र आलं लगेच, सॉरी 24 मेला पत्र आलं, ते पत्र लिहायला लावलं कुणीतरी आणि त्याच्यावर सही आणली, कारण हा जर प्लॅन सँक्शन होतोय तर मी तुम्हाला 100% सांगतोय ह्या लोकमान्य नगरच्या मध्यावर अखंड होणार नाही आणि अखंड करणारी लोक सगळी मुंबईला बसलेली आहेत.
कोण आहेत?
शोधा तुम्ही, आम्हाला पण नाही माहिती, आम्ही तर काही सामान्य लोक आहेत. पण तुम्हाला मी सांगतो SSKकडं 4 वर्षापासून हा टास्क होता, एकत्र कर, त्याला जमलं एक जमलं नाही, जमलं नाही म्हणल्यानंतर हे पुढे गेले. ह्या स्टेजला गेल्यानंतर लगेच स्टे येतोय आणि तो स्टे हे जे बोलतायत ना मी, हे स्टे कसा आला माहिती आहे का, एक तात्पुरती स्थगिती आहे. हे पत्र आमदार घेतोय आणि म्हाडाला देतोय, महानगरपालिकेला देतोय की
आणि तिकडून पण
हा, येस.
बढिया.
तुम्हाला सगळं
फार फार इंटरेस्टिंग आहे सगळं. लेखी काही झालेलं आहे, म्हणजे म्हाडाचं पत्र नाही, पालिकेचंही पत्र नाही आहे. अभिनंदनच केलं पाहिजे एकदा प्रशासकीय यंत्रणांचं, आणि ते यासाठी केलं पाहिजे की आजकाल त्या फोनवर ऑपरेट होत आहेत आणि त्यांना फॉर्मॅलिटी फक्त जेव्हा सर्वसामान्य माणूस होतो तेव्हा ती निभवायची वाटते, पण अर्थात वरून फोन आल्यानंतर गोष्टी बदलतात आणि त्याचं उत्तम उदाहरण काय तर आत्ता हे लोकांची झाली सगळी अडचण. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत omkar wable थांबतो.